सत्यशील दादा आगे बढ़ो.
हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. अरे पाण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एकदाच कायहजारवेळाजेलमध्ये जाऊ आम्ही.
एकच वादा, अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, एकच वादा, एकच वादा, सत्यशील दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, एकच वादा, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
जुन्नर तालुक्यातील पाणी प्रश्न पेटण्याची चिन्ह दिसत आहेत. आज सकाळीच खरं तर माणिकडोह धरणातनं आवर्तन सोडण्यात आलं होतं व एकूणच हे सगळे स्थानिक शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांचा या आवर्तनाला मात्र कडकडून विरोध होता. या सगळ्या आवर्तनाचा विरोध करण्यासाठी परिसरातील सर्व शेतकरी, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, त्याचप्रमाणे युवा नेते अमितदादा बेनके, एकूणच या सगळ्या मंडळीच्या नेतृत्वाखाली माणिकडोह या ठिकाणी जमले असताना पोलीस प्रशासनानं मात्र बळाचा वापर करून या सगळ्याच प्रतिनिधींसह सर्व शेतकऱ्यांना जुन्नर पंचायत समिती कार्यालयातील हे जे राजमाता जिजाऊ सभागृह आपण पाहता, या सा जिजाऊ सभागृहामध्ये या सगळ्यांना आणलेलं आहे व एकूणच आता पुढील जो काय आहे तो चौकशीचा भाग राहील. एकूणच प्रशासन यांच्यावर काय कारवाई करते हे पाहणं देखील औत्सुक्याचा भाग ठरेल. कॅमेरा पर्सन राजेश आमले, मी Arun More, I one news, Junnar.